मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंचा गेम का केलेला आहे लक्षात घ्या. असे तीन कारण आहेत जे कोणीही सांगणार नाही, कोणताही मीडिया सांगणार नाही. एकनाथ शिंदे यांचा गेम नेमका देवेंद्र फडणवीस यांनी का केलेला आहे? आज एकनाथ शिंदे अगदी गुमनाम झालेले आहेत. एकनाथ शिंदे आज हतबल झालेले आहेत. एकनाथ शिंदे आज काहीही करू शकत नाहीत. एवढे हतबल एकनाथ शिंदे तुम्ही मागच्या 2-2.5 वर्षामध्ये कधीही पाहिलेले नसतील. मित्रांनो, नेमकं असं काय झालेलं आहे? एकनाथ शिंदेंना एवढं गुमनाम का करण्यात आलेलं आहे? एवढं हतबल का करण्यात आलेलं आहे? पार त्यांचं करिअरवर आता फुल स्टॉप लावण्यात आलेला आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेसोबत असा गेम नेमका का केलेला आहे? खूप खूप महत्त्वाचा विषय आहे आणि तीन अत्यंत महत्त्वाची कारणं आहेत जे कोणीही सांगणार नाही. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना आठवत असेल, आपल्या भारतीय लोकांना विसरण्याची सवय आहे आणि जो समाज इतिहास विसरतो तो समाज कदापिही इतिहास निर्माण करू शकत नाही. ज्या वेळेस विधानसभेच्या निवडणुका लागल्या, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. लक्षात ठेवा, ज्या वेळेस एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं त्याच वेळेस एकनाथ शिंदे फक्त 6 महिने किंवा 12 महिने मुख्यमंत्री राहणार होते. परंतु त्याच काळामध्ये मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन पार पीकवर होतं, शिखरावर होतं आणि अशा वेळी जो असंतोष सरकारच्या विरोधामध्ये होता त्याला तोंड देण्यासाठी तो फायदा एकनाथ शिंदे यांना झाला आणि त्यामुळे एकनाथ शिंदे पार निवडणुकीपर्यंत मुख्यमंत्री राहिले. आता लक्षात ठेवा, मुख्यमंत्री होण्याच्या अगोदर एकनाथ शिंदे काही फार मोठे लोकप्रिय नेते नव्हते. ते फक्त त्यांच्या मतदारसंघापुरते किंवा ठाणेपुरते मर्यादित होते किंवा त्यांचे काही 10-5 आमदार असतील त्यांच्यापुरते मर्यादित होते. परंतु महाराष्ट्रामध्ये फार असं लोकप्रिय नेतृत्व काही एकनाथ शिंदे यांचं नव्हतं. त्याच्या अगोदर देवेंद्र फडणवीस यांना 5 वर्षे मुख्यमंत्री पदाचा अनुभव होता. त्याच्यानंतरही इलेक्शनमध्ये देवेंद्र फडणवीस निवडून आले होते, म्हणजे भारतीय जनता पार्टीचं आणि शिवसेनाचं सरकार बनणार होतं. परंतु उद्धव ठाकरे यांनी वेगळा पवित्रा घेतला आणि अशामध्ये महाविकास आघाडी जन्माला आली आणि या कारणास्तव देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीचे 3 तुकडे करून किंवा काय 1-2 तुकडे काय करायचे तेवढे करून एकनाथ शिंदे यांना फोडून मुख्यमंत्री बनवलं. आता देवेंद्र फडणवीस यांना माहीत होतं की मुख्यमंत्री जरी एकनाथ शिंदे असले तरी सगळा रिमोट माझ्याकडे आहे, सगळी पॉवर माझ्याकडे आहे आणि लोकप्रियता सुद्धा एकनाथ शिंदे काही फार लोकप्रिय नाहीत. परंतु एकनाथ शिंदेंनी 2 वर्षाच्या काळामध्ये जास्त फार महाराष्ट्रासाठी काही जरी नसलं केलं परंतु देवेंद्र फडणवीस यांची इमेज पार पूर्णपणे डाऊन केली. याचा प्रत्यय कधी येतो माहिती आहे का? ज्यावेळेस मेनस्ट्रीम मीडिया सर्वे घेत होती की लोकप्रिय मुख्यमंत्री कोण, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, या दोघांची ज्यावेळेस तुलना होत होती त्यावेळेस 80%, 85% मतदान हे एकनाथ शिंदे यांच्या बाजूने जात होतं. म्हणजे महाराष्ट्राच्या मनातील मुख्यमंत्री ज्यावेळेस एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची तुलना व्हायची त्यावेळेस 80% लोक एकनाथ शिंदे यांना पसंती द्यायचे. आणि देवाभाऊंनी हे अगदी हेरलं असणार, लक्षात ठेवा, कारण देवाभाऊची टीम ही फार फार मजबूत टीम आहे. अनेक IPS, IAS अधिकारी देवाभाऊसाठी काम करतात. RSS सारखी मोठी बलाढ्य, जगातील सगळ्यात मोठी संघटना देवाभाऊसाठी काम करते. म्हणजे एकनाथ शिंदेना नेमकं कसं हटवायचं आणि त्याच्या जागेवर मी मुख्यमंत्री कसा होणार, इथंच लक्षात ठेवा, इथंच पहिला गेम एकनाथ शिंदे यांचा झालेला आहे. काही करून देवाभाऊला, देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, परंतु एकनाथ शिंदेंना हटवणं एवढी सोपी गोष्ट राहिली नव्हती. त्यामागचं मुख्य कारण होतं देवेंद्र फडणवीस हे जनतेच्या मनातून पूर्णपणे उतरलेले होते. आता देवेंद्र फडणवीस जरी जनतेच्या मनातून पूर्ण उतरलेले होते, आजही उतरलेले आहेत, लक्षात ठेवा, आजही ते काही लोकप्रिय नाहीत. आणि दुसरीकडे अजून एक गोष्ट पहा, ज्या वेळेस तुलना, कंपॅरिझन इन बिटवीन एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये केलं जायचं मीडियाद्वारे, त्यावेळेस जवळपास 60 ते 70% जनता ही उद्धव ठाकरे यांच्या बाजूने असायची आणि 30 ते 35% जनता ही एकनाथ शिंदे यांच्या बाजूने असायची. परंतु येथे मुद्दा आहे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचा. आणि मग मित्रांनो, निवडणूक झाली, निवडणूक प्रक्रिया पार पडली, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा पक्ष बनला. एकनाथ शिंदेंना सुद्धा भरपूर आमदार भेटले, अजित पवारांना काही आमदार भेटले आणि अशामध्ये या तिघांचं प्रचंड बहुमताचं सरकार आलं. आणि अशामध्ये इथेच गेम RSSने आणि देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंचा केला, तो अपरिहार्य होता. त्यामुळे मित्रांनो, अगदी साधं सोपं, अगदी सहज कारण आहे एकनाथ शिंदे यांना घरी बसवण्याचं, मुख्यमंत्री पदावरून हटवण्याचं साधं सोपं सिंपल कारण आहे. एकनाथ शिंदे त्यांच्यापेक्षा लोकप्रिय असणं हे देवेंद्र फडणवीस यांना कदापिही सहन होणार नाही. त्यामुळे त्यांनी, अगदी लक्षात ठेवा, ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, जवळपास महिना 2 महिने कॅमेरे एकनाथ शिंदेकडे कधीही जात नव्हते. अगदी गुमनाम आयुष्य त्यांनी 1-2 महिने जगलं. नंतर पुन्हा एकनाथ शिंदे पुन्हा परत ॲक्टिव्ह झाले 2-3 महिन्याने. लक्षात ठेवा, परत ते मुख्यमंत्री पदाची मागणी करू लागले, परत अमित शहा यांच्याशी जवळीक साधली. परंतु अमित शहा यांच्यापेक्षा सुद्धा देवेंद्र फडणवीस पॉवरफुल आहेत, कारण देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीमागे RSS सारखं संघटन आहे.
जे संघटन, लक्षात ठेवा, RSS वरवर असं दाखवतं की आम्ही हिंदूंसाठी काम करत आहोत किंवा हिंदुत्वासाठी काम करत आहोत, परंतु ॲक्च्युली हे फक्त एका जातीच्या वर्चस्वासाठी, हिंदूमधील ज्या इतर जाती आहेत या जातीवर वर्चस्व निर्माण करण्यासाठी काम करणारं संघटन आहे. आणि अशामध्ये जर देवाभाऊसारखा व्यक्ती त्यांच्या पसंतीला उतरणार नाही असं कदापि होईल का? आणि RSSने पूर्ण ताकद देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीमागं लावली आणि यामागे पहिलं कारण होतं एकनाथ शिंदे यांची वाढती लोकप्रियता. आता मित्रांनो, एकनाथ शिंदे परत परत लक्षात ठेवा, एकनाथ शिंदे यांना गप्प बसवल्यानंतर ते जर पूर्णपणे गप्प बसले असते, परंतु त्यांनी पुन्हा अमित शहा यांच्याशी जवळीक साधली, इथपर्यंत आपण आलो होतोत. पण पुढं लक्षात घ्या, पुढं नेमकं काय झालं. परत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार किंवा त्यांना आशा होती की मी परत मुख्यमंत्री होणार, कारण एकनाथ शिंदेंनी 2 वर्षामध्ये मुख्यमंत्री पदाचा जो अनुभव घेतला आणि तो खुर्चीचा जो मोह असतो, एवढा भया खुर्चीसारखा मोह कशातच नाही मित्रांनो. आणि एकनाथ शिंदे काही धोत्याले तांदूळ नाहीत, लक्षात ठेवा. आता हे सगळे स्वार्थाने बरबटलेले आहेत. येथे जातीचा प्रश्न नाही, कोणत्याही जातीचा असो, हे सगळे स्वार्थाने बरबटलेले असतात. आणि अशामध्ये देवेंद्र फडणवीस यांना एकनाथ शिंदेंचा मोह परवडणार नव्हता, त्यामुळे त्यांनी त्यांची पूर्ण लॉबिंग वापरून एकनाथ शिंदेंना साईडलाईन करण्याचं काम केलं, प्रयत्न केला. म्हणजे एकनाथ शिंदे काहीही केल्या गप्प होत नाहीत, काहीही केल्या गप्प बसत नाहीत, त्यामुळे त्यांना कायमचं गप्प बसवणं हे एक दुसरं अत्यंत महत्त्वाचं कारण आहे, लक्षात ठेवा. आणि तिसरं महत्त्वाचं अत्यंत कारण लक्षात ठेवा, कारण देवेंद्र फडणवीस यांनी सध्या महाराष्ट्रामध्ये किंवा RSSने महाराष्ट्रामध्ये जे केलेलं आहे, जाती जातीमध्ये मराठा विरुद्ध OBC उभा केलेला आहे आणि यामध्ये स्वतःची पोळी भाजून घ्यायचं, स्वतःचं राज्य निर्माण करायचं, स्वतःची सत्ता निर्माण करायची, ते काम केलेलं आहे. मराठा नेत्यांची पार पद्धतशीरपणे वाट लावलेली आहे, OBC नेत्यांचाही केवळ वापर सुरू आहे आणि अशामध्ये या दोघांमध्ये भांडणं लावून सामान्य रूट लेवलवर आपली पोळी भाजण्याचं काम केलेलं आहे. आणि अशामध्ये एकनाथ शिंदेंचा तर गेम होणारच होता. एकनाथ शिंदे काही मराठा समाजामध्ये फार लोकप्रिय नव्हते, परंतु त्यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा फायदा घेऊन एक मराठा नेतृत्व म्हणून पुढे येण्याचा त्यांनी 100% प्रयत्न केला आणि तोच प्रयत्न भारतीय जनता पार्टीला देवेंद्र फडणवीस यांना परवडणारा नव्हता. आणि या तीन कारणामुळे आता त्यांनी काय केलेलं आहे, त्यांच्या पूर्ण मंत्रालयाची सुद्धा पावर काढून घेतलेली आहे.
म्हणजे मंत्रालय एकनाथ शिंदेकडे आहे, परंतु त्याची पावर पूर्णपणे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. अंतिम निर्णय देवेंद्र फडणवीस घेणार आहेत. म्हणजे आता एकनाथ शिंदे यांच्यापुढे पर्याय उरलेला नाही. अमित शहाकडे जाऊन सुद्धा काही उपयोग नाही. दुसरी त्यांची ED CBIची फाईल तयार आहे आणि अशा पद्धतीने मराठा OBC नेत्यांचे पार पूर्णपणे हिंदुत्वाच्या नावाखाली या लोकांनी पंख छाटून घेतलेले आहेत. परंतु या लोकांकडे एवढं बळ नाही स्वतःचं राज्य निर्माण करावं, स्वतःचं स्वराज्य निर्माण करावं, एवढं बळ मात्र या लोकांमध्ये नाही. हे लाचार नेते झालेले आहेत. त्यामुळे हे तांत्रिकदृष्ट्या जरी तुम्हाला आपल्या जातीचे वाटत असले तरीसुद्धा यांना कदापिही आपलं म्हणू नका, कारण यांच्यामध्ये ना राष्ट्रनिष्ठा आहे, ना धर्मनिष्ठा आहे, ना स्वराज्यनिष्ठा आहे, काहीसुद्धा नाही. फक्त मी जे यथार्थ विश्लेषण आहे ते करत आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.